शेतकरी शेतमजूर हक्क यात्रा कामारी येथे संपन्न. हिमायतनगर तालुक्यातील कामारी येथे शेतकरी शेतमजूर हक्क यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष बच्चू कडू उपस्थित होते. या हक्क यात्रेमध्ये दिव्यांग, मेंढपाळ, मच्छीमार यांच्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी आणि सहस्त्रकुंड जलविद्युत प्रकल्पास विरोध या विषयावर बच्चू कडू यांनी शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले. टीव्ही ट्वेंटी फोर मराठीसाठी भगवान कदम, नांदेड, हदगाव.
सहस्त्रकुंडाच्या बाबतीत मी मगा बोललो का तुम्ही एवढी जर नद अशी समान असेल, तुम्ही नद पाहिली असेल ते आत्ताच आम्ही पाहतो शेतीला टेकलेली आहे आणि त्याचं थोडं जरी पाणी आलं तर त्या आजूबाजूनं किमान एक एक किलोमीटरचा त्याचा परिणाम त्याच्यावर होतो. त्या बाबतीत सगळ्या गोष्टी, एकतर काय आहे, कायदा काय आहे, दोन हजार तेराचा कायदा असा म्हणतं, पुनर्वसन भूसंपादन पुनर्वसन कायदा असा म्हणतं का सत्तर टक्के सहमतीशिवाय कुठलाही सार्वजनिक प्रकल्प तुम्हाला सुरू करता येणार नाही. मग त्याचा तुम्ही निकष पाळणार का नाही पाळणार, या सगळ्या संदर्भात कसा प्रकल्प होणार आहे, किती पाणी थांबणार आहे, तिचं काय खोलीकरण करणार का नदीचं, या सगळ्या संदर्भात तुम्ही स्पष्टीकरण द्यायला पाहिजे, माहिती द्यायला पाहिजे. आणि हे जर देत नसेल आणि जर प्रकल्प सुरू केला तर त्या प्रकल्पातलं जमीन तर सोडा, फळाय उचलू देणार नाही आम्ही. सोलापूर आहे, हिंगोली, गोंदिया, भंडारा आणि यवतमाळने झालेलं आहे आणि प्रचंड प्रतिसाद आहे. लोकांच्या लुटीचं तंत्र आम्ही लोकांना सांगतो, कसं लुटल्या जातं. तर अकरा टक्के आयात कर कापसावर कमी केल्यामुळे होतो, लाख गाठी आमच्या देशातून पडणार, त्याचा परिणाम शेतकऱ्यावर कसे होणार. आज चौतीसशे रुपये सोयाबीनचे भाव आहे, पंधरा दिवसांना सोयाबीन हाती येईल, तर पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये भावानं किती सोयाबीन खरेदी करणार, किती खरेदी केंद्र तुम्ही उभं करणार आहे, काही ताळमेळ नाही. काल मी पणन मंत्री पणन सचिवाशी बोललो, तो म्हणे अजून काही त्याचं आमचं आखणीच झाली नाही. तर माझ्या शेतकऱ्याला तुम्ही काय मराच्या दारावर सोडणार आहे? एका इकडे नैसर्गिक आपत्तीनं शेतकरी मरतो आहे, चौफेर आम्ही पाहतोय कुठलाही पंचनामे नाही, काही नाही, कुठली मदत नाही, त्याबाबत कुठल्याही प्रकारचा शासन निर्णय अजूनपर्यंत काढलेला नाही. आणि मग असा वा वाऱ्यावर सोडून चालणार नाही. आम्ही सांगितलं का सोयाबीनचं खरेदी केंद्र, कारण आता पहिल्यांदा आमचं सोयाबीन हाती येतं, दिवाळीच्या आत ते हाती येईल. दिवाळीच्या आत किती केंद्र सुरू करणार प्रत्येक जिल्ह्यात, किती सोयाबीन खरेदी करणार आहे, याचं स्पष्टीकरण सरकारनं दिलं नाही तर प्रत्येक जिल्ह्यात पालकमंत्री आणि कलेक्टरच्या घरावर आम्ही सोयाबीनचं भंडारण करू, आम्ही ते सगळा बंदोबस्त करू. आणि कर्जमुक्तीच्या बाबतीत आणि हमी भाव पेरणी ते कापणीपर्यंत सगळे कामं एम आर जी एसमधून, याच्यासाठी अठ्ठावीस तारखेला नागपूरला बुट्टेबोरीला लाखो शेतकरी एकत्र होऊन आंदोलन करणार.